वसे मनाची नाती, आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण पाचवड येथील सोमर्डे येथे आलेलो आहे. हे एक युवा प्रगतशील शेतकरी आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
सोमनाथ बिलारे.
गाव?
सोमर्डे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण तुम्हाला मी हळदीला एक आळवणी आणि एक फवारणी दिली होती, तर तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा काय वाटतोय?
100% रिझल्ट.
रिझल्ट चांगले आहेत आणि फुटवे वगैरे हळदीला आपल्या चालू आहेत आता.
वगैरे
तर शेतकरी मित्रांनो, आता हे त्या मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4-5 महिने झालेले आहेत. तर हे हळदीवर आपण साईजसाठी आता इथून पुढं एक 15 दिवसांनी, 8 दिवसांनी आपले potash, agri humic, agri 100 हे प्रोडक्ट यांना देणार आहोत. तर आता हे त्यांच्या मागं जो प्लॉट आहे तो अशा पद्धतीने आहे बघा शेतकरी मित्रांनो, खूप जबरदस्त असा प्लॉट आहे आणि पानाची रुंदी, त्याची ग्लेजिंग, कोणत्याही प्रकारचा रोग वगैरे काही नाही त्याच्यावर, एकदम फ्रेश आहे एकदम. हे पहा शेतकरी मित्रांनो, खूप जबरदस्त असं फुटवा वगैरे त्याला खालनं जबरदस्त आहे. हे पहा, हे पहा शेतकरी मित्रांनो, सर्वत्र असे फुटवे वगैरे आहेत आणि पानं बिनं चांगली फ्रेश आहेत एकदम.
बारीक असताना बरं दिसते ना, आता तरी योग्य दिसते, पण ते नंतर पानात पण काय होते, मग ती वाढीला पाहिजे ते.
पानाची रुंदी जर पाहिली शेतकरी मित्रांनो, तर कमीत कमी 10 ते 11 इंचापर्यंत असे रुंद पानं आहेत, उंच. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.